मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की आपण खूप कूल असावं, आपण खूप शांत असावं, आपला घेतला जाणारा निर्णय हा योग्य असावा, समाधानकारक असावा आणि घेतलेल्या निर्णयामुळे आपल्याला समाधानच मिळावं. पण बरेचदा स्थिती अशी होते की समोरचे व्यक्ती एखाद्या कार्यक्रमाला आपण गेलो आणि त्यावेळेस आपल्याला सांगत असतात की थोडं लवकर लवकर घ्या, वेळ होतो आहे. तर मित्रांनो, अशा वेळी आपण लक्षात घेतलं पाहिजे की काही गोष्टी ज्या आपल्याला करायच्या आहेत तर त्या घाईघाई न करता जेवढा वेळ त्या गोष्टीसाठी द्यायचा आहे तेवढा वेळ त्याला देणं महत्त्वाचं असतं. जर समोरच्या व्यक्तीने घाई केली आणि आपणही त्या घाईत पडलो किंवा घाईघाईने करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच ती कृती घाईने झाल्यामुळे बरोबर होणार नाही आणि त्यातून मिळणारं समाधान जे आहे ते आपल्याला राहणार नाही. म्हणून दुसऱ्यांच्या विचारांचा, दुसऱ्यांच्या कृतीचा, दुसऱ्यांच्या बोलण्याचा आपल्यावर परिणाम न होऊ देता जेवढा वेळ ज्या गोष्टी लागणारा आहे तेवढाच वेळ त्या गोष्टीसाठी देणं आपण शिकलो पाहिजे. तरच ती गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि आपल्याला त्यातून समाधान मिळू शकतं. म्हणजे खूप शांतपणे राहून आपण जर विचार केला आणि त्यानुसार कृती केली, म्हणजेच वेळ देऊन विचार करून जर आपण कृती केली तरच ती कृती योग्य होईल, म्हणजे शांत पद्धतीने होईल. आणि शांत पद्धतीने घेतलेला निर्णय हा केव्हाही चुकत नाही. म्हणून असं कूल राहणं आपण शिकलो पाहिजे. विचार, कृती आणि जी प्रत्युत्तर दाखल कृती आहे ती पण योग्य. मित्रांनो, अशाच पद्धतीने सजगपणे जीवनाला बघण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपण नीटपणे योग्य पद्धतीने ही माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.